चैतन्य संस्था प्रेरित सारथी महासंघ अंतर्गत शिवकन्या ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघाची 15वी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी गणराज मंगल कार्यालय, मेंगडेवाडी येथे उत्साहात पार पडली. सभेसाठी आंबेगाव तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील विविध गावांतील बचत गटांच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून चैतन्य संस्थेच्या आस्थापना विश्वस्त सुरेखा श्रोत्रिय, कौशल्या थिगळे, रेश्मा मुथ्था, मोनल जैन, धनश्री चौधरी, प्रतिभा ठाकूर, कांचन वाळुंज, नीलम मांजरे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छायाताई निघोट या होत्या, तर सुवर्णा टावरे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना सादर केली. सभेमध्ये मागील वर्षाचा अहवाल तसेच चालू वर्षाचा अहवाल वाचन करण्यात आले. वर्षभरातील ठरावांची मांडणी करून त्यांना मंजुरी देण्यात आली. तसेच ऑडिट अहवालाचे वाचन करून सर्व सदस्यांची मंजुरी घेण्यात आली. यावेळी विविध महिलांनी संघामुळे त्यांच्या आयुष्यात झालेल्या सकारात्मक बदलांविषयी मनोगते व्यक्त केली. पारगाव पोलीस ठाण्याचे API Netaji Gandhare साहेब यांनी महिलांना सायबर गुन्ह्यांविषयी मार्गदर्शन केले आणि संघातील महिलांना महिला दक्षता समितीत सहभागी करण्यास मान्यता दिली. कार्यक्रमास युनियन बँक अधिकारी, ज्ञान मंदिर बालक आश्रमाचे प्रतिनिधी तसेच आंबेगाव तालुका कृषी सहाय्यक अधिकारी उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी शिवकन्या संघाच्या कार्याचे कौतुक करून संघाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी महिलांनी विविध गुणदर्शन कार्यक्रम सादर केले. विजेत्या महिलांना सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. तसेच कायदा जाणकारांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन व संपूर्ण व्यवस्था शिवकन्या संघाचे सर्व पदाधिकारी, व्यवस्थापक मोहिनी बांगर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नम्रता पडवळ यांनी केले, तर ज्योती पवार यांनी सर्व पाहुण्यांचे व उपस्थित महिलांचे आभार प्रदर्शन केले.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.